नमस्कार शेतकरी मित्रांनो दोनशेहून अधिक बांबू मित्रांच्या प्रशिक्षणासाठी इश्वेत बायोटेक मध्ये कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते इश्वेत बायोटेक ही भारतातील सर्वात मोठ्या टिश्यू कल्चर लॅबपैकी एक आहे आणि पाच करोड पेक्षा जास्त उत्पादन क्षमता असलेली ही लॅब गेल्या अकरा वर्षांपासून शेतकऱ्यांच्या सेवेसाठी कार्यरत आहे जसे सरकारच्या धोरणाप्रमाणे मनरेगा योजनेअंतर्गत अंतर्गत पाच करोड बांबू रोपे शेतकऱ्यांना पुरवण्याचे उद्दिष्ट इश्वेतने ठेवले आहे ती बांबू रोपे शेतकऱ्यांना पुरवण्यासाठी ईश्वेत कटिबद्ध आहे त्यासाठीच बांबू मित्रांची कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती कार्यशाळेचा उद्देश हा होता की बांबूच्या वेगवेगळ्या व्हरायटी काय आहेत कोणत्या भागात कोणती व्हरायटी येते कोणत्या व्हरायटीला किती पाणी लागते शेतकऱ्यांनी बांबू लागवड कशी करावी बांबू लागवड केल्यानंतर तिचे नियोजन कसे करावे खते पाणी आणि त्यांचं विक्री पश्चात नियोजन करणे या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले शासनाकडून मनरेगा योजने अंतर्गत शेतकऱ्यांना सात लाख अनुदान देण्यात आले आहे शेतकऱ्यांना त्यासाठी मार्गदर्शन करण्यात आले आणि या कार्यशाळेचा महत्वाचा उद्देश असा होता की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी बांबूची लागवड करावी आणि या लागवडीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा व्हावा